नमस्कार सर्वांना, शुभ दुपार. शुद्ध शेंगदाणे तेलातील वेपर्स तुम्हाला मिळतील बघा. वेपर्स आहेत आपले अडीचशे रुपये किलो, कुरिअर चार्ज पन्नास रुपये किलो तितके येतात. आणि तुम्हाला दाखवते मी अर्धा किलो किती येतात. हे बघू शकता, अर्धा किलो एवढं येते, मग किलोत किती किती येत असते. तर अडीचशे रुपये किलो आहेत. ज्याला कोणाला पाहिजे असेल त्यांनी ऑर्डर करा. आणि बघू इथं वेपर्स तळायचं चाललंय, आम्ही तळतोय ह्याच्यात.
लवकर शिजले.
आणि शुद्ध शेंगदाण्याचा डबा, तेलाचा डबा आहे. असू दे, इथं प्लॅनमध्ये असते चप्पल, म्हणजे चप्पल आहे पायात, म्हणजे प्लॅनमध्ये चप्पलच घालावं लागते. इकडं पापड वाळाय घातले तर बघू शकता एवढे पापड झाले. आणि तिकडं पण दाखवते तुम्हाला, काय मोठे केलेत काय छोटे केले बघू शकता. आणि तिकडे चाललंय त्यांचं वेपर्स बनवायचं, बघूया आपण. त्याचं ही बदलावं लागन का दिदू? हां सगळं काढलं ना?
पेटावलं का?
हां हां ताप तापते.
पेटावलं कुठं आहे?
हां आले आले, ठीक आहे.
कुठं ते आहे?
तिकडं हे वेपर्स बघू शकता,
लावा मामा तुला.
काय नवीन वेपर्स, कच्चे पापड.
ड्राय केले आता ते.
हे बघा, व्हिडिओ चाललाय.
कुरकुर कुरकुर असते,
जा दे.
सगळ्याला आणून देते तळ्याला बघून.
खाली नको मला सांडू. थांब, तेवढं राहू दे तिथं. हे कमी झाले इकडे दुसऱ्या घेऊन टाकू आपण,
हा
राहून दे मग, तू खा.
राहू दे.
नको मला, मला नको पोरे.
धर धर.
ए आणा चला. हम्म एकदम छान कुरकुरीत लागतात. चला आता आपण बघू वेपर्स तळाय. तेल मस्त असं तापले,
हवा
दूध गरम करायला चालू.
त्याचा विषय संपला.
लादी प्रेस केली परत की हलवली का लादी? हलवली, हलवा.
इकडं आम्ही कर चालू.
हो होते तयार. अगं बाय, ही लय उडतंय काही
आता गेला एवढाच काढायचा काना अण्णा.
बेसनावानीच उडतंय अंगावर. हो की लय उडतंय.
हा ती मग ती काय सांगतो काय बेस नावाने मगाशी होत होतं अंगाव माझ्या.
त्याच्यात जरा दूध जास्त ओतलं होतं का?
झालंय आता, होत होत आले,
हा
त्याच्यात कमी वाटतं, जरा जास्त ओतलं होतं.
होत होत आलं. दूध ओतलंय आताच, त्यातला खवा काढलाय बघू शकता.
एक एकच कॅन ओतलं होतं दोन्ही दोन मध्ये.
त्याला आलं
एवढा पातळ असतो खवा, वाफ निघते बघू बघू शकता तुम्ही. हे परत घट्ट होतो थंड झाल्यावर.
छान हो.
आवडीने सगळी काढतात. ही बघा, असं केलं नाही. मी सहा महिने शिवरात्री येतात. आज
ये तुम्ही कापड घेऊन पहिल्या कापडात
ते काढतं ना त्याला.
पापड वाळवलं, एवढं झालं पापड. हो, तिकडूनच आणा. ही मोठं पापड आहे.
कापड.
ज्याला कोणाला ऑर्डर करायचे असेल त्यांनी लगेच ऑर्डर करा. आपल्याकडे वेपर्स पण आहेत. काल एवढे वेपर्स केले पण राहिले नाहीत शिल्लक.
बाबा.
इथं तिखट वेपर्स केलेले बघू शकता. माशा झाल्या सगळीकडे झालेल्या, बांधून ठेवले होते.
ते म्हणले पता नाही.
तिखट वेपर्स आहेत. शेवया तूप बघू शकता एवढे. बटाटा चिवडा, चिवडा पण झालेला आहे, बघू शकता.
बस बस.
इकडे खवा काढून ठेवलाय. खवा इतका दगडावानी होतो. आता बघ, खवा असा होतो, एक नंबर खवा आहे असा. सोडून दाखवतो तुम्हाला. इकडे असं पॅकिंग करून ठेवलंय वेपर्स.
दुसरे कोणते काय बागवाडी दुसरी काय लोक.
ते बघू शकता तिथं किती पातळ खवा होता आणि इथं एवढा घट्ट झाला. आणि तेल कसं लागतं बघितलं का? हाताला तेल लागतं.
हा. हा बस.
एकंदरीत असं आहे.
खाली टाकते अजून बाहेर.
इकडे वेपर्स पॅकिंग प्लेनवाले आणि तिखटवाले.
लागलीच का? तू ये. ठीक आहे.